सर्वांना ख्रिस्तात सलाम. सर्वप्रथम मी यहोवा परमेश्वराचे आभार मानतो की त्याने आजचा हा सुदिन आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये देव केला. आज आपण ज्या विषयावरती मनन आणि चिंतन करणार आहोत तो विषय मी घेतला आहे, तुमच्या शक्तीचा स्रोत. तुमच्या शक्तीचा स्रोत. आणि हा विषय स्पष्ट करण्यासाठी मी पवित्र शास्त्रामधून काही वचनं आपल्यासाठी वाचू इच्छितो. आणि म्हणून सगळ्यात पहिलं वचन सगळ्यात पहिलं वचन तुमच्या शक्तीचा स्रोत हा विषय स्पष्ट करण्यासाठी मी घेतलेला आहे. स्तोत्रसंहिता सत्तावीस त्याचं पहिलं वचन, स्तोत्रसंहिता सत्तावीस त्याचं पहिलं वचन. आणि वचन आपल्याला सांगतं, परमेश्वर माझा प्रकाश व माझे तारण आहे, मी कोणाची भीती बाळगू? परमेश्वर माझ्या जीवाचा दुर्ग आहे, मी कोणाचे भय धरू? स्तोत्रसंहिता सत्तावीस एक आपल्याला सांगत आहे, परमेश्वर माझा प्रकाश व माझे तारण आहे, मी कोणाची भीती बाळगू? परमेश्वर माझ्या जीवाचा दुर्ग आहे, मी कोणाचे भय धरू? तुमच्या शक्तीचा स्रोत हा विषय घेत सगळ्यात पहिलं वचन स्तोत्रसंहिता सत्तावीस एक, आणि त्यामध्ये वचनं अशी आहेत, एकाच वचनामध्ये दोन ओळी अशा आहेत, मी कोणाचे भय बाळगू, मी कोणाची भीती धरू? आणि म्हणून यावरून आपल्या लक्षात आलं असेल की या प्रकारची वचनं मी का घेतलेली आहेत. त्याच्या पाठीमागचं कारण आपल्या शक्तीचा स्रोत या दिवसांमध्ये आपल्याला ओळखता आला पाहिजे. या दिवसांमध्ये म्हणजे हल्ली अलीकडच्या काळामध्ये एक आजार आहे, त्याचं नाव आहे चिकनगुनिया, आणि हा खूप साऱ्या घराघरामध्ये पसरलेला आहे. त्यासहितच काही प्रमाण प्रमाणामध्ये डेंग्यू आहे, त्यासहितच चिकनगुनिया, डेंग्यू या व्यतिरिक्त जर ताप जरी आला तो ताप येऊन गेल्यानंतर हातपाय प्रचंड प्रमाणामध्ये दुखतात, जॉईंट्स दुखतात, त्यासहितच लेकरांना देखील ताप येत आहे, त्यासहितच लेकरांना देखील लूज मोशन, डायरिया अशा प्रकारे आजार जडत आहेत, ते फेस करत आहेत आणि त्यामुळं लोक घाबरत चालले आहेत, लोक घाबरलेले आहेत. या ठिकाणी स्तोत्रकर्ता काय म्हणत आहे, मी कोणाची भीती बाळगू, मी कोणाचे भय धरू का? तो तसं का म्हणत आहे? कारण की परमेश्वर माझा प्रकाश आणि माझे तारण आहे. जीवन जगत असताना आपण देवाचे लोक, आपण जे देवबापावरती अवलंबून राहतो, तर स्तोत्रकर्ताप्रमाणे आपण देखील तो विश्वास ठेवला पाहिजे की प्रभू परमेश्वर माझा प्रकाश आहे, तो माझं तारण आहे, मी कोणाचं भय बाळगू. त्यासहितच परमेश्वर माझ्या जीवाचा दुर्ग आहे, तो आपल्या जीवाचा दुर्ग आहे, तर मी कोणाचे भय धरू. आणि आपण देखील असाच प्रकार ठेवला पाहिजे की तो माझ्या जीवाचा दुर्ग आहे. खरोखर आपल्या जीवनाचा दुर्ग हा यहोवा परमेश्वर आहे. आणि म्हणून हे जे आजार आहेत, डेंग्यू झालं, चिकनगुनिया झालं, व्हायरल फिवर झालं, ताप झालं, जॉईंट्स पेन झालं, याला कृपया करून घाबरू नका. जीवन जगत असताना आजार येतात, आजार जातात, परंतु सैतानाचा एक सगळ्यात मोठा मोटो आहे, तो एक गोष्ट करू शकतो देवाच्या लोकांसाठी. देवाचे लोक प्रार्थना करत असतात, त्याचा वेळ त्याला देत असतात, पवित्र शास्त्राचं वाचन करत असतात, देवाच्या सानिध्यात राहण्याचा प्रयत्न करतात. आणि म्हणून एक गोष्ट सैतान करण्याचा प्रयत्न करतो, दुष्ट शक्ती करण्याचा प्रयत्न करते, ती म्हणजे आपल्याला घाबरून सोडणं. हा एकमेव पर्याय त्यांच्याजवळ देवाच्या लोकांवरती अटॅक करण्यासाठी उरतो, ते म्हणजे भय, भीती. आणि भीती आणि भय याने जागा घेतली तर माणूस तणावामध्ये जातो. भीती आणि भय म्हणजेच आपण जर घाबरून गेलो तर त्या आजारपणापासून इतर दुसरे आजार जडायला सुरुवात होते आणि मग त्याचा परिणाम आपल्या आध्यात्मिक गोष्टीवरती होतो. आणि हेच सैतानाला करायचं असतं आणि हेच सैतान आपल्याकडून अपेक्षित करतो आणि त्यासाठी हे आजार आहेत, त्यासाठी त्यासाठी हे एक प्रकारचे अटॅक्स आहेत. आणि म्हणून कृपया करून ह्या आजारांना घाबरू नका. यासाठी काय करायचं ते देखील मी सांगतो. आपल्याला औषध उपचार तर घ्यायचेच आहेत, परंतु आध्यात्मिक पातळीवरती तुमच्या शक्तीचा स्रोत हा विषय मी आपल्या समोर ठेवलेला आहे. आता आपल्या शक्तीचा स्रोत यहोवा परमेश्वर आहे, परंतु काही गोष्टी करत आपण तो धारण कराय केला पाहिजे, आपल्यामध्ये ती संचारित केली पाहिजे शक्ती, ती कशी ते आपण पाहूया. आणि म्हणून मी दुसरं वचन घेतलेलं आहे, पहिले तिमथी पहिला अध्याय सातवं वचन. क्षमा करा, मी पहिले तिमथी म्हणालो, परंतु दुसरे तिमथी पहिला अध्याय सातवं वचन आपल्याला सांगतं. दुसरे तिमथी पहिला अध्याय सातवं वचन, आणि वचन आपल्याला सांगत आहे, देवाने आपल्याला भित्रेपणाचा नव्हे तर सामर्थ्याचा, प्रीतीचा, संयमाचा आत्मा दिला आहे. देवाने आपल्याला भित्रेपणाचा नव्हे तर सामर्थ्याचा, प्रीतीचा व संयमाचा. सामर्थ्य देवबापाच्या आत्म्याने आपल्याला प्राप्त झालेलं आहे, ते आपण ओळखलं पाहिजे. प्रीतीचा, देवबापाचा आत्मा हा प्रीतीचा आहे आणि त्यासहितच संयमाचा देखील आहे. लगेच तुम्ही घाबरू नका, आपण घाबरता कामा नये, कारण की देवबापाने आपल्याला तो आत्मा दिला आहे आणि खरोखर यहोवा परमेश्वराने आपल्याला तो आत्मा दिला आहे. हा आपण निर्धार ज्यावेळेस कुठलं शिक्षण घेतो त्यावेळेस करतो, त्याच्या सानिध्यात जातो त्यावेळेस ओळखतो, तर त्याच त्यामधून आपल्याला समजलं पाहिजे संयम, प्रीती आणि सामर्थ्य देवबाप्पाकडून आधीच मला प्राप्त झालेलं आहे. माझं बाप्तिस्मा झाला आहे. बाप्तिस्मा हा फार महत्वाचा आहे. परत एकदा त्या गोष्टीची आपण आठवण केली पाहिजे की मला पवित्र आत्मा मिळा मिळाला आहे. त्यासहित ज्यावेळेस आपण देवाच्या सानिध्यात जातो, पवित्र मंदिरात जातो, चांगल्या गोष्टी आतापर्यंत ज्या ज्या केलेल्या आहेत त्यामुळं देवबाप्पाने मला प्रीतीचा आत्मा, संयमाचा आत्मा आणि सामर्थ्याचा आत्मा दिला आहे. आणि म्हणून भित्रेपणा माझ्यामध्ये राहता कामा नये.
देवाबद्दलच भीती माझ्या मनामध्ये असावी. आजारपणाची भीती मी आज आजपासून आत्तापासून काढून टाकतो. हे जे शब्द ज्यावेळेस आपण बोलू त्यावेळेस निश्चितपणे देवबाप आपल्या जीवनामध्ये कार्य करेल. आणि म्हणून मी आपल्याला ह्या गोष्टी सांगत आहे, कृपया करून आपल्यामध्ये जे सामर्थ्य आहे ते आपण ओळखलं पाहिजे. मोशेने देखील काही गोष्टी ओळखल्या नव्हत्या, पण देवबाप्पांनी त्याला सांगितलं की मी तुझ्या हातामध्ये काय दिलेले आहे, काठी दिलेली आहे आणि त्या काठीने तू इस्रायल लोकांची मदत करू शकतो. जे देवबाप्पाने आपल्याला दिलेलं आहे ते सामर्थ्य आपण ओळखलं पाहिजे. आणि म्हणून मी म्हणालो हे दुसरं वचन, देवबाप्पाने आपल्याला सामर्थ्याचा आत्मा दिलेला आहे आणि त्या त्याचा उपयोग आपण ह्या दिवसामध्ये केला पाहिजे. तुमच्या शक्तीचा स्रोत, आपल्या शक्तीचा स्रोत यहोवा परमेश्वर आहे आणि त्याने काही गोष्टी आपल्याला दिलेल्या आहेत. आता त्यासहितच तिसरं वचन मी हा विषय आणखीन स्पष्ट करण्यासाठी आपल्याकरिता वाचतो. आणि ते तिसरं वचन म्हणजे याकोबाचे पत्र पाचवा अध्याय सोळा वचन, याकोब पाच सोळा, आणि वचन आपल्याला सांगत आहे, एकमेकांसाठी प्रार्थना करा, नीतिमानाची प्रार्थना कार्य करण्यात फार प्रबळ असते. एकमेकांसाठी प्रार्थना करा सांगितलेलं आहे आणि खरोखर ती एकमेकांसाठी आपण प्रार्थना केली पाहिजे. ही गोष्ट आपल्याला याची आठवण करून देते की की प्रार्थना परिस्थिती बदलू शकते, प्रार्थना परिस्थिती बदलू शकते आणि आपल्याला निरोगी करू शकते. आणि म्हणून एकमेकांसाठी प्रार्थना करण्याकरिता जे नीतिमान आहेत, जे प्रार्थना वॉरियर आहेत, त्यांच्यापर्यंत तुम्ही प्रार्थना विनंती कळवा, प्रार्थना करण्यासाठी त्यांना सांगा, याचना करा. आपण देखील प्रार्थना केली पाहिजे आणि इतरांना देखील प्रार्थना करण्यासाठी सांगितलं पाहिजे, कारण की हा आपला विश्वास आहे. प्रार्थना केल्यानंतर आपल्या जीवनामध्ये देवबाप कार्य करतो. आणि म्हणून मी नेहमी संदेश सांगत असताना कित्येकदा हे वाक्य उपयोगात आणलेलं आहे, when we works we works but when we pray God works. देवबापाला त्याचं कार्य करू द्या, प्रार्थना करा. नक्कीच आपल्याला काही काळ अडचणीमधून, तणावामधून, आजारपणामधून जावं लागेल, परंतु या अगोदरच्या वचनामध्ये मी आपल्याला सांगितलं काय, देवबाप्पाच्या वचनातून आपल्याला काय बोध होत आहे, संयमाचा आत्मा दिलेला आहे. तो संयम देखील आपल्याला ठेवता आलं पाहिजे, न घाबरता तो संयम आपण ठेवला पाहिजे. आता हे वचन स्पष्ट करतो, एकमेकांसाठी प्रार्थना करा, ती एकमेकांसाठी प्रार्थना आपण केली पाहिजे. ह्या वेळेस ह्या काळामध्ये ऐकत आहोत, आजारी पडले आहेत लोक, चिकनगुनिया झालेला आहे, हातपाय दुखत आहेत, डोकं दुखत आहे, डेंग्यू झालेला आहे, हातपायावरती सूज येत आहे, जॉईंट्स दुखत आहे, प्रार्थना करा. फक्त प्रार्थना करा एवढंच नाही सांगणार, तर औषध उपचार जे घेत घेत आहात आपण, ते चालू ठेवा, कारण की ते देखील देवबापाने आपल्याला उपलब्ध करून दिलेले आहे. परंतु त्याला जोड प्रार्थनेची द्या, फक्त तेच करू नका, तर प्रार्थनेची जोड द्या. देवबाप कार्य करेल, देवबाप आपल्याला आरोग्य देईल. कारण की आपला हा विश्वास पाहिजे की प्रार्थना कुठलीही सिच्युएशन, कुठलीही परिस्थिती बदलू शकते आणि आपल्याला निरोगी करते. आणि खूप सारे साक्ष ह्या जगामध्ये आहेत. ह्या जगामध्ये खूप साऱ्या साक्षी मिनटा मिनटाला, क्षणाक्षणाला, सेकंदा सेकंदाला घडतात. कारण की देवबाप आपला स्पेशलिस्ट आहे चमत्कार करण्यामध्ये, आरोग्य देण्यामध्ये. आरोग्याचा स्रोत त्याच्यापासून आहे. आणि म्हणून संदेशाचा विषय घेतला, तुमच्या शक्तीचा स्रोत. आता आपली चर्चा काय चालती माहिती का? आता सध्याला पावसाचं वातावरण आहे, पाऊस पावसाळा संपायला आला आहे आणि कोणी आजार आजारी पडलं किंवा काही झालं किंवा आजारी असल्यासारखं वाटत असलं, कणकणी आल्यासारखं वाटत असलं तर आपण म्हणतो हा वातावरणच तसं आहे. पावसाळ्यामध्ये हा विषय असतो, हा ढगाळ वातावरण आहे म्हणून असं होतं. त्यानंतर पावसाळा संपतो आणि मग जो ऋतू येतो तो म्हणजे थंडीचा. आता थंडीचा सीझन येईल काही दिवसात, विंटर सीझन, आणि मग सर्दी होते, असंच ताप येतो, खोकला होतो. मग चर्चा काय होते, वातावरणच तसं आहे. आणि वातावरणामुळे काय होतं, ता सर्दी, खोकला, अंग पण दुखत आहे. कारण की थंडीमध्ये असं पण म्हणतात मुक्का मार दुखायला लागतो, कधीतरी पडलेला असतं, मग आपण म्हणतो वातावरणच तसं आहे. पावसाळ्यामध्ये देखील ज्यावेळेस आजारी पडतो वातावरणच तसं आहे. थंडीमध्ये आजारी पडलो तर वातावरणच तसं आहे. मग थंडी संपते, विंटर संपतो, समर येतो, उन्हाळा येतो. आता उन्हाळा ज्यावेळेस सुरू होतो त्यावेळेस देखील आजारी पडतो आणि म्हणतो ऊनच, हीटच इतकी आहे, नको नको झालंय, नको नको झालं आहे. आणि मी म्हणूनच इतका जो ह्या उन्हाचा सनस्ट्रोक बसत आहे, उन्हाचा स्ट्रोक बसत आहे, त्याच्यामुळं आजारी पडत आहे. मग असं वातावरण तरी कोणचं आहे ज्या वातावरणामध्ये आपल्याला ते पोषक आहे? कारण की ही चर्चा मी ऐकलेली आहे, अनुभवाचे बोल मी आपल्याला सांगत आहे. हे घडत आहे दैवी वातावरण. जे दैवी वातावरण आहे त्या वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण राहू तर आपण काय होऊ शकतो, आशीर्वादित आणि आरोग्यदायी होऊ शकतो. आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं आहे, कारण की मी ह्या रविवारी देखील सांगितले आहे आणि आत्ता देखील यावेळेस सांगतो. पवित्र शास्त्रातील वचन आपल्याला सांगत आहे. पवित्र शास्त्रातील वचन आपल्याला सांगतं नीती नीतिसूत्र याचा सतरावा अध्याय त्याचं बावीस वचन, नीतिसूत्र सतरा बावीस मी खूप भर देऊन सांगितलेलं आहे आणि परत एकदा या ऑनलाईनच्या माध्यमातून सांगत आहे. आनंदी हृदय हे उत्कृष्ट औषध होय, देवबाप सांगत आहे. आणि मी हे वचन स्पष्ट करताना असं देखील म्हणतो, कोणीतरी मोठा डॉक्टर येऊन टीव्हीवरती जाहिरात देऊन ज्यावेळेस सांगतो ही लस घेतल्यानंतर आजार बरा होतो, अख्ख्या जगाने ती लस घेतली, कोरोनाची लस, कोविशिल्ड असो किंवा कोवॅक्सिन असो किंवा इतर, जगाने घेतली. काही ठराविक हातावरती मोजणे इतके लोक जर सोडले, सगळ्यांनीच घेतली. कोणीतरी ह्या भूतलावरती शिक्षण घेतलेला डॉक्टर ज्यावेळेस सांगतो त्यावरती आपण विश्वास ठेवतो. देवबाप जे सांगत आहे त्यावरती आपल्याला कितीही विश्वास ठेवला पाहिजे. आनंदी हृदय हे उत्कृष्ट औषध, हे देवबाप सांगत आहे. उत्कृष्ट औषध देवबाप जर शब्द वापरत आहे आनंदी हृदयाला, म्हणजे ते कशाला पण चालत असेल असं मला वाटतं. ते कुठल्याही आजारावरती उपयुक्त असं ते असेल. आणि म्हणून मला आपल्याला सांगायचंय, वातावरणाने आजारी पडत असाल परंतु दैवी वातावरणामध्ये येऊन पहा. दैवी अनुभव जो आपल्याला येईल त्यानंतर आपण म्हणू परमेश्वर किती चांगला आहे याचा अनुभव घेऊन पहा. आणि त्याकरिता आपल्याला काय करायला लागेल, न घाबरता प्रार्थना करायला लागेल. कारण की देवबाप्पाने मी सांगत असताना असं देखील सांगतो, खूप साऱ्या वेळेस पवित्र शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे, घाबरू नको, कचरू नको, हिंमत धर. आपली हिंमतच डिस्ट्रॉय होते, तिथंच सैतान हातोडा मारतो, आपण घाबरतो. देवबाप म्हणतो घाबरू नको, हिंमत धर, कचरू नको, खचू नको. हे देवबाप्पाचे शब्द आहेत. कारण की त्याला माहिती आहे की सैतान अशी कुठली तरी गोष्ट करेल ज्याने आपण खचून जाऊ, ज्याने आपण घाबरू, ज्याने आपली हिंमत पूर्णपणे तुटून जाईल. परंतु देवबाप आपल्याला सांगत आहे, नाहीतर देवबाप्पाने असं सांगितलं असतं, जमलं तर पहा, हिंमत धर धरता आली तर, जमलं तर खचू नका, पहा, जमलं तर घाबरू नका. देवबाप्पा तसं सांगत नाही. देवबाप्पा सांगत आहे हिंमत धर, खचू नको, कचरू नको, भिवू नको. हे देवबाप्पाच्या मुखातून निघाले निघालेले शब्द आहेत. संदेश त्यांनी ते पवित्र शास्त्राच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवलेले आहेत. पवित्र आत्म्याने ते आज आपल्यापर्यंत पोहोचवलेले आहेत आणि त्याचा आपण सन्मान ठेवला पाहिजे. खरोखर हिंमत धरली पाहिजे, घाबरलं नाही पाहिजे. भित्रेपणाचा आत्मा आपल्याला दिलेलाच नाही, का आपण घाबरलं पाहिजे? जर भीती येत आहे आजारपणामुळं तर ती भीती देवापासून नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून मी आपल्याला इतका वेळ घेत हे वचन एक्सप्लेन याकरिता केलेलं आहे, एकमेकांसाठी कृपया करून प्रार्थना करा, जेणेकरून एकमेकांना हिंमत मिळेल, एकमेकांसाठी सपोर्ट ठरा. नीतिमानांची प्रार्थना कार्य करण्यास फार प्रबळ असते आणि म्हणून जर आपण दैवी वातावरणामध्ये येऊ तर आपण नीतिमान ठरू. आणि जर नीतिमानांची प्रार्थना कार्य करण्यास फार प्रबळ असते, वचन आपल्याला सांगतं, तर शंभर टक्के प्रबळरित्या ती उत्तर घेऊन येईल. विश्वास हा फार महत्वाचा ठरेल. आणि म्हणून मी चौथं वचन आपल्याकरिता तुमच्या शक्तीचा स्रोत हा विषय स्पष्ट करण्यासाठी घेतलेला आहे. इब्री लोकांस पत्र दहावा अध्याय चोवीस आणि पंचवीस वचन एकत्रित वाचतो. इब्री लोकांस पत्र दहावा अध्याय चोवीस आणि पंचवीस वचन वचन आपल्याला सांगत आहे, प्रीती व सत्कर्मे करण्यास उत्तेजने असे एकमेकांकडे लक्ष देऊ.
आपण कित्येकाच्या चालीप्रमाणे आपले एकत्र मिळणे न सोडता एकमेकांना बोध करावा आणि तो दिवस जसा जसा जवळ येत असल्याचे तुम्हाला दिसते तसा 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 तो अधिक करावा. खूप सुंदर आणि महत्वाचं वचन आहे. वचन सांगत आहे इब्री लोकांस पत्र दहावा अध्याय चोवीस आणि पंचवीस चोवीसावं वचन सांगत आहे, प्रीती व सत्कर्मे करण्यास उत्तेजन येईल असे एकमेकांकडे लक्ष देऊ. आपण ते लक्ष दिलं पाहिजे. कोणी खचत चालला असेल तर उत्तेजन त्याला आपण दिलं पाहिजे. एकमेकांकडे लक्ष देऊ आणि ती आपली भूमिका आपण बजावली पाहिजे. प्रीती व सत्कर्मे करत, सत्कर्मेचा सत्कर्मांचा एक भाग म्हणजे प्रार्थना, इतरांसाठी प्रार्थना आणि इतरांना धीर हा आपण या दिवसामध्ये दिला पाहिजे आणि हे अत्यंत जास्त गरजेचं आहे. त्यानंतरचं पंचवीस वचन कृपया करून लक्ष द्या, अगदी लक्ष देऊन ऐका, अत्यंत महत्वाचं वचन आहे. आपण कित्येकाच्या चालीप्रमाणे आपले एकत्र मिळणे न सोडता आपले एकत्र मिळणे न सोडता एकमेकांना बोध करावा आणि तो दिवस जसा जसा जवळ जवळ येत असल्याचे तुम्हाला दिसते तसा तसा तो अधिक करावा, म्हणजे बोध अधिक करावा. आपल्याला कुठला दिवस जवळ येत असल्याचं थोडीशी चाहूल लागत असेल की पवित्र शास्त्र देखील सांगतं दिवस वाईट आहे, वेळेचा सदुपयोग करा आणि त्या सदुपयोगामध्ये एकमेकांना बोध करा, हे वचन आपल्याला सांगत आहे. फक्त बोध नाही तर तो अधिक करा. जर आपल्याला काही गोष्टी माहिती होत आहे की हा दिवस जवळ येत आहे, असे दिवस जवळ येत आहे, आजार पण भयंकररित्या वाढला आहे, तणाव वाढले आहे, इतर गोष्टी वाढल्या आहेत, म्हणजेच कुठला तरी दिवस जवळ येत आहे याची जाणीव आपल्याला होत असेल, कृपया करून वचन सांगत आहे जसा जसा जवळ येत असल्याचे तुम्हाला दिसते तसा तसा तो अधिक करावा, म्हणजे बोध अधिक करावा. आणि म्हणून आपण एकमेकांना बोध केला पाहिजे. देवबाप्पाचं वचन सांगत आहे आणि ते आपण केलं पाहिजे. का? तुमच्या शक्तीचा स्रोत, आपल्या शक्तीचा स्रोत हा यहोवा परमेश्वर आहे. यहोवा परमेश्वराने काही गोष्टी देऊ केलेल्या आहेत आणि त्या गोष्टींचा उपयोग आपण केला पाहिजे. आणि मी विनंती करतो, मी आजपर्यंत कधीच विनंती केली नाही, मी संदेशामध्येच थांबून यावेळेस विनंती करतो प्रत्येकाला, जे जे तुम्हाला माहिती असतील की आजारी असेल त्यांच्यापर्यंत हा संदेश जरूर पोहोचवा, भयंकररित्या पोहोचवा, व्हायरल करा. हे मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो. का? कारण की लोक घाबरत चालले आहेत. त्यांनी घाबरता कामा नाही, कारण की माझी नाही देवाची इच्छा आहे. देवबाप्पा सांगतो हिंमत धर, कचरू नको, भिवू नको. तर कृपया करून देवबाप्पाचा सन्मान करा, त्या वचनांचा सन्मान करा, घाबरू नका. तर देवबाप्पाचं वचन सांगत आहे ह्या गोष्टी, आणि ह्या गोष्टी करण्यासाठी त्यांना सहाय्य होईल, ह्या वचनांमधून, या संदेशामधून सहाय्य होईल. लाईक केला नाही तरी चालेल, परंतु त्यांच्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना या संदेशामधून शक्ती मिळेल, ऊर्जा मिळेल. कारण की संदेशाचा विषयच घेतला आहे तुमच्या शक्तीचा स्रोत. आपल्याला ती शक्ती देवबाप्पाकडून निश्चितपणे मिळाल्या वाचून राहणार नाही. जर आपण या रीतीने या प्रकारे करत आहे. आता हे सगळं का, हे सगळं का? पाच वचन सांगून मी थांबतो, मी जास्त वेळ घेणार नाही. पाच वचन सांगून थांबतो. सगळ्यांना माहिती असलेलं वचन आहे. पाच वचन आहे यिर्मया संदेष्टाचा ग्रंथ एकोणतीसवा अध्याय त्याचा अकरा वचन. आणि वचन आपल्याला सांगतं, परमेश्वर म्हणतो, तुम्हाविषयी माझ्या मनात जे संकल्प आहेत ते मी जाणतो, ते संकल्प हिताचे आहेत, अनिष्टाचे नाहीत, ते तुम्हास तुमच्या भावी सुस्थितीचे आशा देणारे आहेत. देवबाप्पाचं वचन सांगत आहे, ते तुम्हास तुमच्या भावी सुस्थितीचे, सुस्थिती म्हणजे काय? सु याचा अर्थ होतं चांगलं, चांगली, म्हणजे चांगली स्थिती याची आशा देणारे आहे, चांगली स्थितीचे आशा देणारे आहे. देवबाप्पा आपल्याला सांगत आहे देवबाप्पाचं वचन, कारण की वचन एकोणतीस अकरा, यिर्मया एकोणतीस अकराची सुरुवात अशी आहे, परमेश्वर म्हणतो, म्हणजे यहोवा परमेश्वर म्हणत आहे, देवबाप म्हणत आहे, काय म्हणत आहे? तुम्हाविषयी माझ्या मनात जे संकल्प आहेत ते मी जाणतो. तो निश्चितपणे जाणतो आपल्याविषयी संकल्प त्याच्या मनामध्ये जे आहेत ते ते संकल्प हिताचे आहेत, अनिष्टाचे नाहीत. म्हणजे आपल्या हिताचे ते तो संकल्प करतो त्याच्या मनामध्ये. ते संकल्प कसे आहेत? ते तुम्हास तुमच्या भावी सुस्थितीचे आशा देणारे आहेत. म्हणजे याचा साध्या सोप्या भाषेमध्ये स्पष्टीकरण केल्यास असं आपल्याला समजेल, अर्थ काढल्यास भविष्याची आशा देणारे आहेत. घाबरून कशाला जातं? देवबाप आपल्याला म्हणत आहे, आशा देत आहे, होप्स देत आहे, भावी सुस्थितीचे, चांगल्या स्थितीचे, म्हणजे प्रगती पाथावरती आणण्याची तो आशा देत आहे. तर प्लीज कृपया करून घाबरू नका, प्रार्थना करा. आजार पण येईल, आजार पण जाईल. देवबापाचं वचन सांगत आहे, परंतु प्रीती, संयम आणि सामर्थ्याचा आत्मा दिला आम्ही तुम्हाला. संयम ठेवा, हिंमत धरा, कचरू नका, भिवू नका. आणि शंभर टक्के आपल्याला यामधून शंभर टक्के देवबाप बाहेर काढेल. परीक्षेचा देखील काळ असतो, दहावी बारावीमध्ये लेकरं देखील पूर्ण खचतात, आई वडील त्यांना धीर देतात. तसं देवबाप आपल्याला धीर देत आहे. हा आपल्या परीक्षेचा काळ असेल, घरामध्ये आजारी असतील तर प्रार्थना करा, माहिती पडलं प्रार्थना करा. त्यांच्या जवळ जाऊन प्रार्थना केली पाहिजे असं नाही, तर नाव घेऊन ज्या ठिकाणी आपल्याला प्रार्थना करता येईल त्या ठिकाणी प्रार्थना करा. देवबाप त्यांच्या जीवनामध्ये कार्य करेल, देवबाप्पा त्यांना आरोग्य देईल. आणि फक्त आपण न घाबरण्याची भूमिका घेतली पाहिजे. आणि म्हणून या संपूर्ण संदेशामधून मी आपल्याला हे सांगू इच्छितो, हे सांगण्याचा प्रयत्न केला, आपल्या शक्तीचा स्रोत यहोवा परमेश्वर आहे आणि त्याने आपल्याला खूप साऱ्या गोष्टी दिलेल्या आहेत, जे की आपण स्तोत्रसंहिता सत्तावीस एक मधून पाहिलं, परमेश्वर माझा प्रकाश व माझे तारण आहे, मी कोणाची भीती बाळगू. परमेश्वर माझ्या जीवाचा दुर्ग आहे, मी कोणाचे भय धरू? त्याने मला भित्रेपणाचा नव्हे तर सामर्थ्याचा, संयमाचा आणि प्रीतीचा आत्मा दिलेला आहे. एकमेक एकमेकांसाठी प्रार्थना करा. नीतिमानाची प्रार्थना कार्य करण्यास फार प्रबळ असते हे त्याने सांगितलं. यावरती विश्वास ठेवा. त्यानंतर सांगितलेलं आहे, प्रीती सत्कर्मे करण्यास उत्तेजन येईल असे एकमेकांकडे लक्ष देऊ, हे करण्याचा आपण प्रयत्न करावा. आणि हे जर आपण करत असू किंवा करण्याचा प्रयत्न करू, निश्चितपणे देवबाप ह्या स्थितीमधून लवकरात लवकर आपल्याला बाहेर काढेल. ज्यावेळेस बाहेर काढणार, शंभर टक्के बाहेर काढणार, त्यावेळेस कृपया करून साक्ष द्यायला विसरू नका. देवबाप आपल्या जीवनामध्ये साक्ष शंभर टक्के येत्या दिवसामध्ये प्रस्थापित करेल आणि तुम्हाला भरभरून आरोग्य देईल. या छोट्याशा संदेशाद्वारे प्रभू परमेश्वर आपल्याला त्याच्या सामर्थ्याने, त्याच्या आरोग्याने आणि त्याच्या आशीर्वादाने भरवो. प्रार्थना करू. पवित्र परमेश्वरा, जिवंत देव बापा, तू महान आहेस, थोर आहेस, गौरवी राजा आहे. रात्रभर सुंदरशी झोप देऊन आजचा सुदिन तू आमच्या आयुष्यामध्ये जोडलास. सकाळी उठल्यापासून आतापर्यंत तू आम्हाला सांभाळलंस, तुझी कृपा पुरवलीस, म्हणून तुझा आभार मानतो, तुला धन्यवाद देतो. प्रिय परमेश्वरा, यावेळेस तुझ्या चरणाजवळ येऊन लीन नम्र अंतःकरण नतमस्तक होऊन तुझ्या पवित्र वेदीवरून प्रिय परमेश्वरा प्रार्थना करतो. यावेळेस जे जे प्रिय प्रभू आजारी आहेत, प्रिय परमेश्वरा ज्यांना ज्यांना चिकनगुनिया झालेला आहे, डेंग्यू झालेला आहे, प्रिय प्रभू होऊन गेलेला आहे, परंतु हातपाय दुखत आहे, जॉईंट्स दुखत आहे, ज्यांना ज्यांना ताप आहे प्रिय परमेश्वरा, ज्यांना प्रिय प्रभू या तापामुळे प्रिय प्रभू शरीराची आग होत आहे, तळपायांची आग होत आहे, हातांची आग होत आहे, प्रिय परमेश्वरा जॉईंट्स दुखत आहे, प्रिय परमेश्वरा पूर्णपणे उत्साह गेला आहे, प्रिय प्रभू भीती निर्माण झाली आहे, प्रिय प्रभू अशा सर्वांना तुझ्या धार्मिकतेच्या उजव्या हातात स्पर्श कर आणि येशूच्या नावामध्ये पूर्णपणे आरोग्य दे. प्रिय परमेश्वरा प्रार्थना करतो प्रत्येकाला तू स्वतः प्रिय परमेश्वरा त्यांनी न खचता प्रिय परमेश्वरा हिंमत धरावी, प्रिय परमेश्वरा संयम बाळगावा आणि प्रिय परमेश्वरा तुझं सामर्थ्य त्यांच्यावरती तू लवकरात लवकर प्रकट करून त्यांना ह्या सर्व आजारपणामधून तू बाहेर काढ. प्रिय परमेश्वरा प्रार्थना करतो, एकमेकांसाठी प्रार्थना करा जे तू सांगितलेलं आहे, म्हणून यावेळेस आम्ही अशा सर्व आजारी व्यक्तींसाठी प्रार्थना करतो जे जे आजारी आहेत. कोणाचं डोकं दुखत असेल, कोणाची कंबर दुखत असेल, कोणाचे पाय दुखत असतील, कोणाच्या शरीरावरती पायावरती सूज असेल, प्रिय परमेश्वरा त्यासहितच प्रिय प्रभू कोणी तणावामध्ये गेले असतील, प्रिय परमेश्वरा कोणाचे लहान लेकरं आजारी असतील, प्रार्थना करतो प्रिय परमेश्वर कोणाला उलटी होत असेल, कोणाला जुलाब होत असतील, प्रिय परमेश्वर लूज मोशन होत असतील, प्रिय प्रभू अशा सर्वांना आम्ही तुझ्या हाती सोपवतो. प्रिय प्रभू जे जे ऐकत आहेत, जे जे पाहत आहेत, अशा प्रत्येकाला तुझा स्पर्श कर प्रिय परमेश्वरा, कारण की ते तुझवरती विश्वास ठेवणारे आहेत. प्रिय प्रभू जो विश्वास त्यांनी तुझवरती ठेवलेला आहे त्यानुसार तू त्यांना प्राप्त होते देव बाप्पा. प्रिय परमेश्वरा त्यांच्या जीवनामध्ये येशूच्या नावामध्ये तुझं आरोग्य पित्याच्या, पुत्राच्या, पवित्र आत्म्याच्या नावाने संचारित कर. त्यांना तू प्रिय परमेश्वरा तू किती चांगला देव आहेस याचा अनुभव घडू दे अशी आम्ही तुझकडे प्रार्थना करतो. औषध उपचार जे ते घेत असतील ते देखील आम्ही पित्याच्या, पुत्राच्या आणि पवित्र आत्म्याच्या नावाने आशीर्वादित करतो. प्रिय परमेश्वरा, त्यामधून देखील प्रिय प्रभू तुझं आरोग्य त्यांच्या शरीरामध्ये संचारित कर. प्रिय प्रभू, या संदेशामधून आम्हाला समजलं आमच्या शक्तीचा स्रोत तू आहे आणि म्हणून तुझ्यापासून आम्हाला शक्ती मिळू दे देव बाप्पा. तुझ्यापासून आमच्या शरीरामध्ये आरोग्यदायी शक्ती संचारू दे. प्रिय प्रभू, तुझं सामर्थ्य आमच्या शरीरामध्ये संचारू दे. प्रत्येक दुखणेकरी जे आहेत, जे जे आजारी आहेत त्यांच्या शरीरामध्ये संचारू दे, अशी आम्ही तुझकडे प्रार्थना करतो. प्रिय प्रभू, जर चूक अपराध पाप जीवन जगत असताना आम्हा सर्वांकडून झाले असतील त्याची तू त्यांना आणि प्रिय प्रभू आम्हा सर्वांना क्षमा कर. आणि जे काही योग्य प्रकारे प्रिय प्रभू भक्तगणांनी जे जे ऐकत आहेत त्यांनी केलेलं आहे त्याचं प्रतिफळ तू त्यांना दे. प्रिय परमेश्वरा, प्रार्थना करतो त्या सहितच आज दिवसभरामध्ये तू त्यांच्या संगती राहा. तिथून पुढे देखील प्रिय प्रभू रोजच्या दिवसामध्ये तू त्यांना तुझ्या दिव्यदूतांचा पहारा पुरवत राहा. प्रत्येकाकडे प्रिय प्रभू तुझा दिव्यदूत विशेष करून प्रिय परमेश्वरा राखण करण्यासाठी, त्यांची काळजी घेण्यासाठी तू देव कर, अशी आम्ही तुझ्याकडे प्रार्थना करतो. प्रिय प्रभू, जे जे लहान लेकरं आहेत त्यांची विशेषरित्या तू काळजी घे. प्रिय परमेश्वरा, तू त्यांना विशेषरित्या तुझ्या धार्मिकतेच्या उजव्या हात स्पर्श कर. आणि प्रिय परमेश्वरा, सर्व प्रकारचा व्हायरल फीवर, इतर प्रिय परमेश्वरा जे काही प्रिय प्रभू ताण तणाव आजार असतील ते तू काढून टाक, अशी आम्ही तुझ्याकडे प्रार्थना करतो. प्रिय परमेश्वरा, आणि आम्ही प्रत्येकाने ओळखावं की आमच्या शक्तीचा स्रोत तू आहे. आरोग्यदायी प्रत्येक गोष्ट तुझ तुझपासून आम्हाला प्राप्त होते आणि ती तू आम्हाला दिलेलीच आहे. म्हणून आदर, मान, महिमा, गौरव तुला देत ही प्रार्थना मोठ्या विश्वासाने, दृढ विश्वासाने मागतो प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात, म्हणून तो ऐक, आमेन. आता सर्व बुद्धी सामर्थ्याच्या पलीकडे असलेली देवबापाने दिलेली शांती तुमच्या अंतःकरणे आणि मने देवाच्या व त्याचा पुत्र येशू ख्रिस्त याच्या ज्ञानात आणि प्रीतीत राखो. आणि आता सर्व समर्थ देव जो बाप, देव जो पुत्र आणि देव जो पवित्र आत्मा या त्रैक्य देवाचा आशीर्वाद तुम्हा सर्वांवरती आता आणि सदा सर्व काळ असो. आमेन.